महाराष्ट्रात ज्या आंतरजाती विवाह घडत आहे, काय प्रेमविवाह होत आहे आणि त्यातून जे ऑनर किलिंगच्या घटना महाराष्ट्रात घडत आहे ते अत्यंत चिंतन आणि चिंताजनक आहे, निषेधार्थ आहे. नुकताच भोरमधील आंबेडकरी समाजाचा, बौद्ध समाजाचा विक्रम गायकवाड याची आंतरजातीय विवाहातून जी हत्या झाली, हे दोघंही MPSCची तयारी करून उच्च सुशिक्षित होते, चांगले शिक्षण, दर्जेदार शिक्षण घेत होते, स्वतःचं भवितव्य घडवत होते. दोघंही सुशिक्षित होते. ते नेहा नावाची मुलगी ही सुशिक्षित होते, परंतु ती त्या मुलीच्या घरच्यांना जातीच्या कमी हलक्या जातीमध्ये जातीच्या मुलाबरोबर लग्न केलं. म्हणजे जात तिथं श्रेष्ठ ते माणसापेक्षा तिथं जातच महत्त्वाची ठरली. जातीचा अहंकार आणि जातीची प्रतिष्ठा, जातीची इज्जत तिथं श्रेष्ठ ठरली, पण आपल्या लेकराचं भवितव्य तिथं श्रेष्ठ ठरलं नाही. लेकरांच्या भवितव्यापेक्षा, आपल्या लेकरा बाळांच्या भवितव्यापेक्षा, विचारापेक्षा, स्वातंत्र्यापेक्षा, अधिकारापेक्षा तुमची जात महत्त्वाची ठरली. जातीच्या घाणीमुळं ह्या अशा प्रकारच्या हत्या, ऑनर किलरची घटना घडली. त्या घटनेचा मी भोरच्या घटनेचा निषेध करतोय. त्याच पद्धतीनं औरंगाबादल्या ज्या घटना घडल्या आणि महाराष्ट्रातील ज्या घटना घडत आहे ऑनर किलिंगच्या, त्या सर्व घटनेचा मी जाहीर या ठिकाणी निषेध करतोय. खरं तर आपल्या जातीचे घाण आपल्या लेकरावरती लादू नका हो. जातीमुळं मानवी संवेदना, माणसाचे, मानवी समाजाचं फार मोठं वाटोळं झालेलं आहे. अजून की किती वाटोळं, किती वाटोळं करायचं? किमान आपल्या मुलांच्या लेकरा बाळाचं भवितव्य तर उद्ध्वस्त आणि लेकरांचं भवितव्य तर वाटोळं करू नका. जातीची घाण, जातीची गुलामगिरी हे मुलावरती लादू नका. खरं तर जात ही जात का आहे? आपल्यापेक्षा हलक्या जातीच्या, कमी जातीच्या मुलाबरोबर, मुलीबरोबर लग्न केलं की घराण्याची आबरू गेली, घराण्याची प्रतिष्ठा केली, भावभावकी काय म्हणेल, पाहुणे रावळे काय म्हणतील, आपली प्रतिष्ठा गेली. आणि यातून, ह्या अज्ञानातून, ह्या मूर्खपणातून ह्या ऑनर किलिंगच्या घटना घडत आहे. खरं तर जात ही का अभिमान बाळगणारी गोष्ट नाही. जात का इज्जतीचा विषय? जात ही काय इज्जतीचा विषय? अरे जातीनं आपल्याला बेइज्जत केलंय व जात हा इज्जतीचा विषय नाही, जात हा बेइज्जतीचा विषय आहे. आणि जातीमुळे जात कमी हलक्या जातीच्या मुलाबरोबर, मुलीबरोबर लग्न गेलं म्हणजे आपली आबरू गेली. जात काय आबरूचा विषय काय? जात हा इज्जतीचा आणि आबरूचा विषय आणि अहंकाराचा आणि प्रतिष्ठेचा विषय बनवणं, अरे हा मूर्खपणा आहे, हा नालायकपणा आहे.
जातीनं आमचा अपमान, जातीमुळं ब्राह्मणी व्यवस्थेनं आमची आबरू, साऱ्यांचीच आबरू, पाटलाची बी आबरू, दलितांची ओबीसीची आबरू, साऱ्यांचीच आबरू ब्राह्मणी व्यवस्थेनं वेशीबार टांगली. जात ही आबरूचा विषय नाही, बेआबरूचा विषय आहे. जात ही इज्जतीचा विषय नाही तर बेइज्जतीचा विषय आहे. आणि म्हणून अशा या अज्ञान मूर्खपणामुळं, अज्ञानातून जातीच्या अहंकार, जातीमुळं उच्चनीतीचा निर्माण झाली. कसली आली उच्चनीतीचा हो? जातीमुळं आम्ही दलित खालच्या जातीचे सुवर्ण, आम्ही वरच्या जातीचं. जाती का जात ही काय उच्च निश्चिता ठरवणारी नाही. कर्तृत्व आणि कर्मावरून माणसाचं श्रेष्ठत्व असतं. कसली उच्च निश्चिता तो? ब्राह्मण सोडून सारे आपण नीच आहोत. मग तो बौद्ध असेल, मातंग असेल, चर्मकार असेल, होलार असेल, दलित असेल, ओबीसी असेल, मराठा असेल, धनगर असेल, माळे असेल, जो जो बहुजन समाज आहे, ब्राह्मणेतर समाज सारा ब्राह्मण सोडून सारे आपण हिंदू धर्म व्यवस्थेतून नीच आहे. कसली उच्च निश्चिता मानता? कसला किती दिवस मूर्खपणा करायचा? किती दिवस अज्ञानाच्या आपल्या लेकरा बाळाची हत्या करायच्या? किती दिवस आपण आपल्या मुलांच्या वरती हे लादायचं? ही उच्चनीत सारे शूद्र आहोत आपण ब्राह्मण सोडून, आणि कसले आपण उच्चनीतीचं मानायचं? आपल्या मुलांना, आपल्या लेकरांना आपला जोडीदार ठरवण्याचा अधिकार भारतीय संविधानानं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानानं दिलेला आहे. आपल्या लेकरांना आपला जोडीदार ठरवण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यांना आपला जोडीदार ठरवू द्या, त्यांच्या स्वातंत्र्यावर गदा आणू नका. खरं तर ती औरंगाबादल्या जी घटना घडली त्यातील जी मुलीचं जी मी मुलाखत ऐकली, मग वाटलं खरंच की बाबा की तुम्ही जातीच्या नावाखाली तुम्ही माणसं मारली हो, पण त्या माणसातील माणुसकी आणि प्रेमाची भावना तुम्ही मारू शकला नाही. आणि दुर्दैवानं ह्या घटना पाहिल्यानंतर असं म्हणू वाटतं की जातीनं प्रेमाची हत्या केली, जातीनं प्रेमाची हत्या केली, माणुसकी सारी कलंकित झाली. काय जातीनं प्रेमाची हत्या केली, माणुसकी सारी कलंकित झाली. जरी जातीच्या उच्च निश्चितेमुळं जरी तुम्ही अशा प्रेमविवाहातून, आंतरजाती विवाहातून हत्या करत असला तर त्यांच्यामधील असणारी जी माणुसकी आणि प्रेमाची भावना याची मात्र हत्या करू शकत नाही तुम्ही. अरे सारं जग चंद्रावर चाललं आणि आम्ही जातीच्या बेळातून, आम्ही जातीच्या खुरड्यातून बाहेरच निघलो नाही. आपला अजूनही त्या जातीच्या खुरड्यामध्येच अडकतोय.
अरे ही जात जातीच्या जात काल्पनिक गोष्ट आहे, मूर्खपणा आहे हो. ह्या काल्पनिक गोष्टीवर स्वतःची प्रतिष्ठा शोधत बसताय आणि आपल्या लेकरा बाळांच्या स्वातंत्र्यावर, अधिकारावर, त्यांच्या सुखावरती आपण गदा आणतोय. हा अत्यंत लाजीरवाणा आणि निषेधार्थ हा विषय आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला एक लक्षात घ्या की जाती जातीमध्ये आता विवाह करणं, सोयरीक जमवणं आता तरी बंद झालं पाहिजे. जग 21व्या शतकाकडे चाललं, सारं जग जवळ आलेलं आहे. जाती जातीमध्ये विवाह, गोत्र पाहणं, घराण पाहणं, जाती जातीमध्ये जातीच्या आधारावर सोयरीक जमवणं, विवाह मुला मुलींचे लग्न जमवणं आता बंद झालं पाहिजे. जातीमध्ये विवाह करणाऱ्या किती मुली आणि मुलं आपली सुखात आहे याचं तर पहा. तर त्या मुलाचं शिक्षण, त्या मुलाचं चारित्र्य, त्या मुलाचा स्वभाव, त्या घराण्याचा स्वभाव, निर्व्यसनीपणा, कमावतापणा, त्याचा विचार, हे सारं पाहून मुला मुलींचे विवाह जमवा. आणि स्वतःच्या बळावर सुशिक्षित मुलगा, सुशिक्षित मुलगी आपला जोडीदार व जोडीदार जर स्वतः निवडत असेल तर त्याला पाठबळ द्या. दुसऱ्या जातीचा केल्यामुळे त्या मुलाची हत्या, त्या मुलीची हत्या करून आपल्या मुलांच्या, लेकरा बाळांच्या भवितव्याची हत्या कशासाठी करता? या संबंधित आरोपीवर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. आणि दुसरं एक आहे की आंतरजातीय विवाहाला सामाजिक मान्यता मिळाली पाहिजे. आंतरजातीय विवाहाला सामाजिक मान्यता मिळाली पाहिजे आणि सरकारनं सुद्धा त्याला प्रोत्साहन आणि संरक्षण दिलं पाहिजे. लक्षात हे समजून घेणं गरजेचं आहे. सरकारनं सुद्धा आता आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन आणि संरक्षण दिलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं आपण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळे भरवले जातात, त्याच पद्धतीनं आंतरजातीय सामुदायिक विवाह सोहळे आता महाराष्ट्रात सुरू झालेच पाहिजे. तरच फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा महाराष्ट्र हा खऱ्याच अर्थानं सन्मानित होईल. अरे जाती हा माणुसकीवरचा फार मोठा कलंक आहे. हा कलंक नष्ट करायचा असेल तर बुद्धांच्या विचारानं, बुद्ध आणि त्यांच्या धम्माच्या वाटेनं गेल्याशिवाय पर्याय नाही. बौद्ध जातीच्या आधारावर जात विरहित समाज निर्माण करायचा असेल, माणुसकीचं नातं निर्माण करायचं असेल, जातीमुळं आपण हैवान झालोय हो. जातीमुळं मारणारा बी सुखी राहत नाही आणि मरणारा तर तो मरतोच, त्याचंही कुटुंब दुःखातच, आणि जो मारणार आहे तोही दुःखातच असतो. जातीमुळं मानवी माणसाच्या आयुष्याचं फार वाटोळं झालेलं आहे. म्हणून हे जाती व्यवस्थेतून माणूस बाहेर पडायचा असेल, त्या माणसामध्ये माणुसकी आणि प्रेम निर्माण करायचं असेल तर बुद्ध आणि त्यांच्या धम्माशिवाय पर्याय नाही. आणि हा बौद्ध म्हणून आज बुद्धच तुम्हाला वाचू शकतो, बुद्धच तुम्हाला तारू शकतो. आणि म्हणून अशा ऑनर किलिंगच्या घटना घडू नये यासाठी जाती व्यवस्था नष्ट होणं गरजेचं आहे. ह्या काल्पनिक गोष्टीतून आपण माणूस आहोत ह्या खऱ्या वास्तवाकड, मानवी प्रेमाकड, मानवी समाज निर्मितीकडं जाऊया. आंतरजातीय विवाहातून प्रेम विवाह झाले आणि त्यांची हत्या करून हा प्रश्न मिळाला. अरे प्रेमानंच हे जग जिंकू शकतो, हिंसेनं असे प्रकार थांबणार नाही. एक दिवस असेल तर ह्यांच्यामधील नव्या पिढी, नव्या सुशिक्षित पिढी, मुला मुली, येणारी सुशिक्षित पिढी, ह्या आंतरजाती विवाह करणाऱ्या मुला मुलीच यांच्यामधील असणारी प्रेमाची भावना, यांच्यामध्ये असणारी समतेची, बंधुत्वाची आणि माणुसकीची भावनाच ही ऑनर किलिंगच्या घटना थांबवतील आणि मानवी समूह चांगला समाज निर्माण होईल, एवढंच या निमित्तानं आशावाद व्यक्त करतो.